फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999. तर आता आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये असेल, भाजप आणि शिवसेना आमनेसामने टाकलेली असेल.
बघा, लक्षात घ्या, मी आजही तुम्हाला सांगतो, जे राणेसाहेब ठरवतील तसंच आम्ही करणार सिंधुदुर्गामध्ये. तुम्ही राणेसाहेबांचा मान ठेवलात. राणेसाहेब बोलले, तू एकही सीट लढवायची नाही निलेश, या जिल्ह्यातून एकही सीट नाही लढवणार. ही आमची भूमिका पहिल्यापासून होती, त्याच्यामध्ये कुठेही तडजोड नाही.
साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील काही दिवसापूर्वी नाराज होते. त्यांनी अमित शहांची दिल्लीत जाऊन भेट घेतली होती. या संदर्भात, स्थिती संदर्भात.
बघा, आमचे नेते सन्मान्य शिंदे साहेब, त्यांनी ह्या विषयावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. एकदा आमच्या नेत्यांनी बोलल्यानंतर मी त्याच्यावर बोलणं बरोबर नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.